गरजवंत मराठ्यांना आरक्षण खरोखर मिळालं पाहिजे. की मनोजदादा जरांगे हे फक्त देवेंद्र फडणवीसांना जातीच्या मुद्द्यावर टार्गेट करत नाही, तर हळूहळू म्हणजे काल तर स्पष्ट झालं त्यांच्या आंदोलनातून की त्यांनी काल भारतीय जनता पार्टीचा एकही आमदार निवडून आला नाही पाहिजे असं त्यांनी स्पष्ट आवाहन केलं. ज्या भाषेमध्ये त्यांनी आवाहन केलं, ज्या भाषेमध्ये त्यांच्यावर टीका केली, ही निश्चित मराठा समाजाला शोभणारी टीका नाही.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून संघर्ष करत असणारे मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल मला आदर आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे ही एक मराठा म्हणून माझीही भावना आहे. परंतु मुद्दा असा आहे की जरांगे पाटील यांचा आरक्षणासाठीचा लढा हा सुरुवातीला व्यापक होता तसंच निपक्ष होता. अलीकडच्या काळात मात्र त्यांची स्टेटमेंट बघितली तर जरांगे पाटील महाविकास आघाडीचे नेते असल्यासारखं वागतायत, याचं दुःख होतंय. अशा भावना भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य K K Patil यांनी एका व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त केल्या आहेत. काय म्हणालेत K K Patil, जाणून घेऊयात.
मराठा समाजाचं मनोज जरांगेंच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन महाराष्ट्रभर चालू आहे, सुरुवातीला ते आंदोलन खरोखर गरजवंत मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, गरजवंत मराठ्यांच्या मुलांना नोकरीमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे, नोकरी मिळायला पाहिजे, त्यांची आर्थिक उन्नती झाली पाहिजे, यासाठी आंदोलन चालू असल्यामुळं आमचाही त्या आंदोलनाला पाठिंबा होता. कारण गरजवंत मराठ्यांना आरक्षण खरोखर मिळालं पाहिजे. समाजातल्या ठराविकच घराणी आहेत की जे समाजाचं नेतृत्व करतात, परंतु बहुसंख्य मराठा समाज हा आर्थिकदृष्ट्या अडचणीत आहे, गरीब आहे. कारण गेले 20 वर्ष झालं शेती अडचणीत येत येत गेली. म्हणजे लहरी हवामान असेल, बाजारभावातला चढ उतार असेल, पण शेती अडचणीत येत गेले, शेतीचे तुकडे होत गेले वारंवार, शेतीची उत्पादकता कमी झाली आहे, त्यामुळं शेती आणि शेतकरी अडचणीत आलेला आहे. त्यामुळं चांगलं दर्जेदार शिक्षण मराठा समाजाच्या मुलांना मिळत नाही, त्यामुळं नोकऱ्या नाहीत, त्यामुळं संधी नाही स्वतःची उन्नती करायची. त्यामुळं मराठा समाजातल्या मुलांना आरक्षण हवं होतं आणि त्या आरक्षणासाठी मनोजदादा जरांगेंनी जे आंदोलन सुरू केलं होतं त्या आंदोलनाला आमचासुद्धा पाठिंबा होता. परंतु या आंदोलनामध्ये वारंवार जाणवत राहिलं आता आता की मनोजदादा जरांगे हे फक्त देवेंद्र फडणवीसांना जातीच्या मुद्द्यावर टार्गेट करत नाही, तर हळूहळू म्हणजे काल तर स्पष्ट झालं त्यांच्या आंदोलनातून की त्यांनी काल भारतीय जनता पार्टीचा एकही आमदार निवडून आला नाही पाहिजे असं त्यांनी स्पष्ट आवाहन केलं. आणि त्यांनी काल ज्या भाषेत सगळ्यांवर आरोप केले, म्हणजे प्रसाद लाड असतील किंवा प्रवीण दरेकर असतील, देवेंद्रजी असतील, ज्या भाषेमध्ये त्यांनी आवाहन केलं, ज्या भाषेमध्ये त्यांच्यावर टीका केली, ही निश्चित मराठा समाजाला शोभणारी टीका नाही.
आणि मनोजदादा जरांगेंचं आंदोलनाचा हेतू मराठा समाजाला आरक्षण देणं हा आहे की राजकारण करणं आहे, ह्या बाबतीत मात्र ह्याच्यापूर्वी आम्हाला खात्री होती, परंतु काल मात्र त्यांनी संभ्रम दूर केला आणि त्यांनी स्पष्ट राजकीय भाषेमध्ये सांगितलं की भारतीय जनता पार्टीचा एकही आमदार निवडून येऊ देऊ नका. खरं तर त्यांच्याकडून अशी अपेक्षा निश्चित नव्हती. मराठा समाजाने तुम्हाला जे डोक्यावर घेतलं, मराठा समाजाने जे तुमच्यावर प्रेम केलं, मराठा समाजाने तुमच्या प्रत्येक आव्हानाला पाठिंबा दिला, तो केवळ आणि केवळ तुम्ही निपक्षपातीपणे फक्त मराठा समाजाला आरक्षण मिळावं हे हेतूने आंदोलन करताय म्हणून दिला होता. परंतु काल मात्र स्पष्ट झालं, मी तुम्ही वैफल्यातून बोलला की कसं बोलला माहीत नाही, पण काल मात्र तुम्ही ज्या पद्धतीनं नेत्यांवर टीका केली, ज्या पद्धतीनं तुम्ही भारतीय जनता पार्टी एकही निवडून येऊ देऊ नका म्हणाला, याच्यावरून काल तुम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनाचे नुसते नेते नसून काल मात्र तुम्ही महाविकास आघाडीच्या नेत्यांसारखे बोलत होता. आणि म्हणून माझंही तुम्हाला आव्हान आहे की तुम्ही आता उघड उघड राजकारणात या, तुम्ही कोणाबरोबरही राहा, कोणत्याही पार्टीबरोबर राहा, परंतु भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये निश्चितपणे सरकार बनवणार ह्याची मी खात्री देतो.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.